हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी येथील कमल कृष्णा फटांगरे खुळे यांनी तालुक्यातील रायते या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापिका या पदावर नोकरी केली. आपल्या नोकरीच्या काळात 37 वर्ष त्यांनी सेवा केली. अतिशय विनम्र आणि उत्कृष्ट काम त्यांनी केलं. रायते येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नोकरी करत असताना त्या मुख्याध्यापिका या पदावरून सेवानिवृत्त झाल्यात. त्यांचा सेवापूर्ती सोहळा 22 जूनला खांडेश्वर सांस्कृतिक भवन खांडगाव इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक गुंजाळ होते. तर कार्यक्रमप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, कारभारी नवले, डॉक्टर SR Kanwade, रायते गावच्या सरपंच रुपाली रोहम, सुवर्णा फटांगरे, विजय सुतार, पंके घुले, केंद्रप्रमुख बाळासाहेब जाधव, रवींद्रनाथ संदीप पोखरकर, गौतम मिसाळ, संतोष दरेकर, सुदाम भागवत, संतोष दळे यांसह तालुक्यातील मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्गाची तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सत्कारमूर्ती कमल कृष्णा फटांगरे खुळे यांचा दुर्गाताई तांबे आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या उपस्थितीत सत्कार केला गेला. तर मान्यवरांनी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अतिशय शिस्तप्रिय आणि संगमनेर तालुक्यातील एक आदर्श मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी आपला नावलौकिक मिळवलेला आहे. खरं म्हणजे खुळे सर आणि आम्ही अतिशय जिवलग मित्र, राहायलाही शेजारी होतो. खुळे सरांचा स्वभाव अतिशय बोलका, हसतमुख, तसंच त्यांचं खरं म्हणजे अकाली 2013मध्ये जाणं झालं आणि अशाही परिस्थितीमध्ये मॅडम त्यावेळेला गिरेवाडी अकोले तालुक्यामध्ये संगमनेरपासून 38 किलोमीटर अंतरावर त्या दररोज अपडाऊन करत होत्या, परंतु कामाच्या बाबतीमध्ये अतिशय शिस्तप्रिय, प्रामाणिक आणि वक्तशीर असे त्यांचे गुण होते. अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी गिरेवाडीहून इकडे बदली करण्याचा कुठल्याही प्रकारे प्रयत्न केले नाही. नंतरच्या काळामध्ये त्यांची रायते येथे बदली झाली आणि या त्यांचा हा अतिशय देखणा असा रायते ग्रामस्थ असतील आणि सर्व देवगाव परिसरातील केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी हा त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या कुटुंब परिवारातील सदस्य म्हणून आपणा सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि कमलताई फटांगरे यांना त्यांच्या भावी जीवनासाठी त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो अशी खांडेश्वरच्या प्रार्थना करतो.
मॅडमने मुख्याध्यापिका म्हणून रायत्याला खूप चांगलं काम केलं. आमची भाचीच त्या ठिकाणी सरपंच आहे रुपाली रोहम, ही आमची भाची आहे आणि ती त्या ठिकाणी सरपंच आहे, ती व्यासपीठावर उपस्थित आहेत. सर्वांनी सांगितलं, आत्ताच गुंजा सरांनी सांगितलं, सर्वांनीच त्यांचं वर्णन केलेलं आहे की त्यांनी अतिशय वक्तशीरपणे या ठिकाणी काम केलेलं आहे, अतिशय शिस्तीमध्ये काम केलेलं आहे. त्यांच्यावर एक कठीण असा दुर्दैवी प्रसंग घडला, खुळे सरांचं निधन झालं आणि त्यानंतर हे सगळं काही त्यांना सांभाळावं लागलं. तरीसुद्धा हिमतीने खुळे परिवाराच्या मदतीने, सहकार्याने, फटांगरे परिवाराच्या सहकार्याने आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या सहकार्याने त्यांनी आजपर्यंत हे 38 वर्षाचं संपूर्ण आयुष्य हे आपल्या संपूर्ण याच्यामध्ये शिक्षणामध्ये घालवलेलं आहे. अनेक मुलांना त्यांनी चांगलं घडवलं, मुलं वेगवेगळ्या ठिकाणी आज उच्च अशा पदावर आहेत. माननीय कमल मॅडम, फटांगरे मॅडम यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना अधिकाधिक चांगलं आरोग्य लाभावं, त्यांना त्यांच्या संपूर्ण परिवाराला चांगलं आरोग्य लाभावं, त्यांना त्यांच्या नातवंडांमध्ये नातींमध्ये खेळता यावं, आनंद घेता यावा, यासाठी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
थोरात साहेबांना यायचं होतं, परंतु ते सुद्धा येऊ शकले नाही. त्यांच्याही वतीने मी आदरणीय ताईंना या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी, पुढील आयुष्यासाठी उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य असं मी त्यांना चिंतितो. इथे उपस्थित सौ त्यांनी एक उत्तम शिक्षक म्हणून काम केलं. मी परवाच वाचत होतो की जिल्हा परिषदेच्या शाळेचा काही खाजगी शाळेपेक्षाही चांगला परफॉर्मन्स आहे. हे एक त्या ठिकाणी इथल्या सर्वच आमच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षक शिक्षिकांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की स्टँडर्ड म्हणूया आपण थोड्या वेळ किंवा गुणवत्ता म्हणूया, ही खाजगी शाळेपेक्षा जास्त चांगली आहे.
एक साईडला धरून डायरेक्ट मध्ये धरले हो, आम्ही बाईट घेतोय, काय करायचं?
बरं का अशोकराव, त्यांनाही सांगायचं मला, कारण जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक खरोखर खूप प्रयत्न करतात. किती अडचणी असतात ताईंनी तिथे, म्हणजे मला तर त्यामध्ये महिला शिक्षिकेंना नमस्कारच करायचा. किती अवघड ठिकाणी जातात, वाडी वस्तीवर जाणं, आणि मग त्यात परत शिक्षणाबरोबर शासनाचे जे काही विनाकारण दिलेले कामं असतात, जा त्या वाडी वस्तीवर जा, याचं सर्वेक्षण करा, त्याचं सर्वे, हे किती चुकीचं आहे खरं म्हणजे. आम्ही नेहमी विरोध केलेला आहे. त्यांना शिक्षणाचं काम करू द्या ना, पण ते ज्या वर्गाला शिकवतात ते कोण मुलं आहेत? आता आपली मुलं सगळे चाललेत कुठेतरी मोठ्या ध्रुव अकॅडमीला चाललेत, इंटरनॅशनल स्कूलला चाललेत, स्ट्रॉबेरीला चाललेत, बरोबर आहे ना सातपुते मॅडम? तर तिथे जे येतात मुलं ते गरीब कुटुंबातले मुलं असतात, ते नाही जाऊ शकत अशा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत. त्यांची काळजी आपण घेत आहे. त्यामुळे खूप मोठं राष्ट्रीय आणि सामाजिक काम आपण त्या ठिकाणी करतात आणि त्यातही आपण मुलांना एवढे हुशार केले. आता तुम्ही दुसरं सांगतो की MPSCचे निकाल लागले. MPSCचे निकाल लागल्यानंतर जी मुलं यशस्वी झाली त्यातले 90% मुलं हे पुन्हा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत.
काही एक शिक्षिका, एक आदर्श शिक्षिका रिटायर होत आहे म्हणून मी शिक्षणाविषयीची खंत या ठिकाणी व्यक्त करतो. खरोखर आमचे शिक्षक खूप कष्ट घेतात, म्हणजे ते बिचारे आणि थोडे घाबरटे असतात. तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं की कुणी नाही म्हणत नाही, काही कामं सांगू ते बिचारे त्या ठिकाणी, बिचारे असं या अर्थाने वापरला की खरोखर किती त्रास सहन करूनही ते आपलं कर्तव्य पार पाडत असतात. आणि म्हणून अशा या सगळ्या शिक्षण व्यवस्थेच्या आपल्याला कुठेतरी पॅरलल काम त्या ठिकाणी केलं पाहिजे असं मला वाटतं. ते निश्चितपणाने आपण त्या ठिकाणी करूया. मी आदरणीय ताईंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उल्का किरण खुडे, किरण केशव खुळे, भाग्यश्री प्रतीक खुळे, प्रतीक केशव खुळे, समस्त खुळे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ, कोल्हेवाडी सारोळे पठारचे ग्रामस्थ, मित्रमैत्रिणी यांनी विशेष परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.